नमस्कार, Shyamlis Kitchen Marathi तुमचं मनापासून स्वागत आहे. गुळाचा पाक न बनवता मऊ आणि खुसखुशीत अशी तिळगुळाची वडी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. बऱ्याचदा तिळगुळाची वडी एकदम भुसभुशीत तरी होते, नाहीतर अगदी कडक होते. त्यामुळे आज आपण अगदी सोप्या पद्धतीने परफेक्ट तिळगुळाची वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. सर्वात आधी मी इथे मध्यम आचेवर एक पॅन गरम करायला ठेवला आहे. सुरुवातीला यात आपण पाव वाटी शेंगदाणे भाजून घेणार आहोत. घरातली कुठलीही एक वाटी घेऊन तुम्ही त्यानुसार इथे साहित्याचे प्रमाण घेऊ शकता. साधारण 2 ते 3 मिनिटात आपले हे शेंगदाणे छानपैकी भाजून झालेले आहेत. ते मी आता एका ताटात काढून घेते. आता गॅस अगदी मंद आचेवर ठेवून त्यात आपण आता इथे एक वाटी तीळ घालूया. तीळ आपण अगदी मंद आचेवरच छान खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तुम्ही हलक्या त्या मध्यम आचेवरही तीळ भाजू शकता, पण जास्त मोठ्या गॅसवर तीळ भाजल्यास तीळ जळू शकतात आणि त्यामुळे वडीची चव कडवट होते. मंद आचेवर तीळ छान खरपूस भाजल्यास तिळाची वडी छान खुसखुशीत व्हायला मदत होते. मंद आचेवर 4 ते 5 मिनिटात तीळ व्यवस्थित भाजून होतात. तीळ थोडे तडतडायला लागले तर आपण त्यामध्ये पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं घालणार आहोत. सुकं खोबरं किसून असंच घातलं तरी चालतं, पण मी त्याला 2 मिनिटं छान परतवून घेणार आहे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा चालला जाईल. तुम्ही इथे नुसतं तिळाचा पण वापर करू शकता, पण शेंगदाणे आणि सुक्या खोबऱ्यामुळे वडीला खूप छान चव येते. खोबऱ्याचा रंग हलका गोल्डन यायला लागला की आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आता हे भाजलेले तीळ आणि सुकं खोबरं आपण एका ताटात काढून घेऊया. आता मगाशी भाजलेले शेंगदाण्याचे साल मी असे काढून घेतले आहेत. आता आपण हे शेंगदाणे मिक्सरमधनं जाडसर वाटून घेऊया. मिक्सरमध्ये ऑन ऑफ मोड किंवा पल्स मोडचा वापर करून तुम्ही शेंगदाणे असे जाडसर वाटून घेऊ शकता. आता गॅसवर एक पॅन मंद आचेवर ठेवून आपण त्यामध्ये 1 चमचा तूप घालूया. आता इथे मी अर्धी वाटी आपला नेहमीचा गूळ अशा प्रकारे किसून घेतलेला आहे, पण आपण नुसताच हा साधा गूळ वापरला तर आपली वडी भुसभुशीत होईल, त्यामुळे इथे आपण अर्धी वाटी चिकूचा गूळ पण घालत आहोत. असे दोन्ही प्रकारचे गूळ वापरल्यामुळे आपली वडी भुसभुशीत किंवा कडक न होता छान मऊ आणि खुसखुशीत होईल. अगदी 2 ते 3 मिनिटात हा गूळ पूर्णपणे छान वितळला आहे. या रेसिपीमध्ये आपल्याला गुळाचा पाक बनवायची अजिबात गरज नाहीये. एकदा का गूळ पूर्णपणे व्यवस्थित वितळला की आपण त्यामध्ये भाजलेले तीळ आणि सुकं खोबरं घालणार आहोत आणि त्याचबरोबर शेंगदाण्याची पावडर पण ॲड करूया. आता आपण हे सर्व छानपैकी मिक्स करून घेऊया. इथे तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वेलची पूड किंवा जायफळ पूड पण ॲड करू शकता. मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता ज्या ताटावर आपण वड्या थापणार आहोत त्याला मी असं तूप लावून घेत आहे, जेणेकरून मिश्रण ताटाला चिकटणार नाही. आता हे तयार मिश्रण आपण ताटावर अशा प्रकारे ओतून घेऊया.
हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला अशा प्रकारे हे वड्यांसाठी थापून घ्यायचं आहे. साधारण अर्धा इंचाच्या वड्या होतील त्यानुसार मी जाडसर मिश्रण थापून घेत आहे. इथे आपल्याला ट्रे किंवा मोल्डची गरज नाही आहे. या वड्या ताटावर पण सहजपणे थापल्या जातात. इथे मी गार्निशिंगसाठी थोडा खोबऱ्याचा किस घालत आहे. आता हे मिश्रण कोमट असतानाच आपण याच्या वड्या कापून घेणार आहोत. चाकूला थोडंसं तूप लावून तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही वड्या पाडू शकता. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच मिश्रणाचे लाडू पण करू शकता. तुम्हाला इथे मी एक लाडू वळून दाखवते. तुम्ही पाहताय किती सहजपणे लाडू वळला जातोय. या वड्या अगदी लगेच सेट होतात. आपली तिळगुळाची वडी तयार आहे. तुम्हाला मी एक तोडून दाखवते. पहा किती सहजपणे तुटत आहे. छान मऊ खुसखुशीत अगदी परफेक्ट झाली आहे. तुम्ही तिळगुळाची वडी नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तुम्हाला माझी ही recipe आवडली असेल तर जरूर लाईक करा. तुम्ही जर अजूनपर्यंत Shyamlis Kitchen Marathi ला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि माझ्या नवनवीन रेसिपीज सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. Thanks for watching.